असं बघायला लागलोय मी. सांगणार वाचणार आणि फक्त कुंडली म्हणायची म्हणजे गुत्त त्या दोघाकड नाही. सगळ्या ग्रामीण भागातल्या सगळ्यांना कळतंय, जाणकार मंडळी आहोत. कुस्तीच्या फडामध्ये गेलं, हलकी जोरात वाजली तर कुस्ती चांगली होते, खरं की मामा? आणि जर कुंडली जोरात म्हणली तर पोती चांगली ऐकायला मिळते, कळली तर पोती आणि जन्माची माती ऐकताना सावध ऐका. म्हणून तुमच्या पाया पडून सांगतो दादा, माय माऊल्या हो, एक बार सुंदर कुंडली म्हणा. पण
पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की.
वा माय वा, जेवढ्याने कुंडली वळून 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 जाऊ वाटायले, एवढं सांगून बी ज्या माईनं म्हणली नाही त्या माईच्या पोटाला मरून येऊ वाटायले. वाचा.
श्रीरामचंद्राय नमः. बोळविता भरत बाणासी बाण उसळला गगनासी विजुतळपे आकाशी तेने वेगेसी चालिला.
कथा त्रिवेणी संगम देव भक्ताली रामकथेचा अनुसंधान ऐका. राजा ऋषी भरताने बाण सोबत दिलेला होता. बाणावरती आरोहण करून माझ्या मारुतराया सरारा स्वेंचळ पर्वताच्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी आले, डावा पाय पुढे पुढे होता, उजवा पाय पाठीमागे होता. उजवा पाय उचलायच्या अगोदर बाणाला निरोप दिला. आतापर्यंत आपण कथा ऐकली, बाण आकाशामध्ये लक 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 करीत गेला. पण इकडे भगवान राघव रामचंद्राला वाटलं होतं की कोणीतरी मायावी राक्षस आलेला आहे. अगोदर राग आला होता. रागाच्या भरामध्ये असताना सगळ्याला मारतो जाळतो म्हणत होते. सगळ्यांनी समजावून सांगितलं, देवा असं करू नये. देवानं भक्ताचं ऐकावं, गड्यानं ऐकावं, नवऱ्यानं बायकोच ऐकावं. वाचा
लखलखीत डोंगर जैसा दिसे रत्नकार ठेवून मेळी करी सत्वर दर्शन कपिंद्र चालिला लोटांगण.
झाले. लग्नात माझ्या मागे चलत होती. किती घोटाळा मोठा आहे. ऐका माय, या ठिकाणी लकलके तो डोंगर खालती खालती ठेवलेला आहे आणि सगळ्याला लोटांगण घालण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी मारुतराय चालले. लोटांगण घालण्यासाठी माणूस सडपातळ असावा लागते आमच्या पवार महाराजासारखा. जरा डेलीवाला जर आला आणि त्यानं जर लोटांगण घातलं, मुंडकं टेकले की पाय उचलतेत आणि पाय टेकले की मुंडकं उचलतंय. वाचा.
लोटांगण श्रीराम चरण पुढती पुढती करी नमन नमन सुग्रीवा बिभीषण अंगद ही जाण नमियला.
लोटांगणा सगळ्याच्या चरणावरचे लोटांगणा घातले. अंगादा सुग्रीव जाण नमियला. माणसानं काही जरी झालं तरी आपला धर्म सोडायचा नाही बाबा, आपला धर्म कधी सोडायचा नाही. मारुतरायाने एवढा मोठा पर्वत आणलाय तरी स्वतः खालती पर्वत ठेवला, सगळ्याच्या पाया पडत चाललाय. किती माणूस सभ्य मनाचा म्हणावा बघा. माणसाकडे नम्रता असावी, नम्रता. पंढरीच्या कोण्या नाही अभिमाना, पाया पडे.
पाया पडे जन एकमेका.
बऱ्याच वेळेला काही जण उच्चार करतात पंढरीच्या लोका लोका म्हणल्याच्या नंतर तिथला बोका हळदी कुंकू विकणाऱ्यावर जातोय, कोण्या म्हणल्याच्या नंतर तिथे गेलेल्या माणसावरती जातोय. ऐका की माणसानं पाया पडायची भूमिका असावी. सा-, सुनाना सासूना सुनाच्या पाया घोटाळा झाला का? बोलता बोलता गेला असेल. सुनानं सासूच्या पाया पडावा हा धर्म आहे, हा धर्म पाळावा. लॉकडाऊन मध्ये आमच्या इथं लग्न झालं, सून इथे जातीला गेली आणि पुन्हा माघारी आणले. माघारी आणला, सासूला वाटलं आता सून माझ्या पाया पडते, गाय जोडून तयार. सून मध्ये गेली, बाहेर आलीच नाही. त्या दिवशी सासू गायब झाली. आणि गौसंत वाचा
नळ नीळ जावंत नमिले झुपता समस्त होऊन याती विनित काय बोलत कपिंद्र.
हे हे हो आणि आते विनेता काय बोलता कपिंद्रा. नम्रवाणी झाले आणि मारुतराय हात जोडून शांताने शांत स्वरामध्ये कुणाला प्रभू रामचंद्राला जे वानर सैन्याला काय बोलतात?
बरेच विलंब लागला येत विघ्न उठिले बहुत औषधी आचादी पर्वत वेळ निश्चित लाविले.
मारुतरायाने सांगितलं त्या ठिकाणी गेलो पर्वता.